हाय मित्रांनो, मी आलतो शर्तीवरून आपल्या टिटवाल्याला जात होतो, पण माऊलीनी मला एक ओढीनी बोलवलं, तीस गावाची माऊली जरीमरी आई. तर त्यांची मला आता ओढ लागलेली, तर मला इथे आलो आणि आपले ते दादा भेटले, त्यांची पंचवीस तारखेला एकविरा माऊलीची पालखी निघणार आहे, तर मी इथे आलो, तर त्यांची मी नक्कीच मुलाखत घेईन. मला सुद्धा विचारायची ओढ लागले का नियोजन कसं झाले ना कसं नाही, कारण त्यांचेसुद्धा जे पालखीला येतात त्यांना पण कळू दे का काय नियोजन झाले आणि एकदम हॅपीमध्ये आपण मुलाखत घेऊ. आणि इथे तो दादा भेटला, त्यांचं दुकान तुम्हाला दाखवतो. हे बघ हा दादा बंदेश गायकवाड, तर त्यांचं तुम्हाला दुकान दाखवतो. चल दादा दाखव तुमचं दुकान. यो दादाचं दुकान आहे बघा. तो कामाला जाऊन सुद्धा आपला स्वतःचा दुकान चालवतो, काबड कष्ट करतो. हा यो यो भाऊ कामाला जातो ना. अरे द्यावा असू दे, चल भाऊ पगार पाणी चांगला दे, आपला भाऊ आहे. <laughs> नाही इकडे एक दुकान आहे, हा मावशीचं दुकान आहे. मावशीला विचारू, मावशी काय नाव आहे तुमचा? हा चांगला, म्हणजे आपला माऊलीच्या कृपेने आपला कसं चालले, व्यवस्थित चालले. चला मावशी. मित्रांनो माझ्यासोबत आहे बंदेश गायकवाड दादा. आता माऊलीचं मंदिर दाखवतो मला, मी आधी येऊन गेलेलो आहे. तर मित्रांनो इकडे बघा आपल्या माऊलीचं मंदिर, जरीमरी आईचं तिसगावचा तिसाई माऊली तुम्ही बघू शकता. शृंगार काढल्यानंतर सुद्धा किती सुंदर आणि किती अप्रतिम दिसते आणि माऊलीचा मला आशीर्वाद एकदम ओपनली बघायला भेटले. मित्रांनो तुम्ही मंदिर बघू शकता किती छान दिसतोय, किती एकदम छान ठेवलेलं आहे इथल्या ग्रामस्थांनी आणि पूर्ण जरीमरी आई भक्तांनी तिसगाव आणि इतर ता गावातील लोकांनी. तर इकडे पुढे जाऊन आपल्याला बजरंगबलीचं मंदिर बघायला भेटतो, पण तो बंद झालेला आहे, मी खूप लेट आलेलो. चल दादा बाहेरची आपण दुकानं वगैरे दाखवू. मंदिराच्या परिसरात बजरंगबलीचं मंदिर बघायला भेटलं. आता बजरंगबलीचं मंदिर आता तिथून तर बंद झालेलं आहे, आपण इथून बघू. श्रीरामांचं राम लक्ष्मण आणि आपली सीतामाई आणि बजरंगबलीचं मंदिर आपल्याला आता बंद आहे. तुम्हाला नेक्स्ट टाइम नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन. दादा जेव्हा असेल तेव्हा नक्कीच कॉल कर, मी वेळेवरती येईन. आता मित्रांनो तुम्ही बघू शकता या मंदिराच्या आवारात लहान मुले आणि मोठी मोठी लोके इथं बसतात, म्हणजे त्यांना एक सुकून इथं बघायला भेटतो. कारण मंदिरात आल्यानंतर तुम्हाला माहिती आहे एक पूर्ण आपला जो दुःख असतं तो माणूस इथं विसरून जातो, एक मनाला वेगळीच शांती भेटते.
मित्रांनो, तुम्हाला मी आईचं मंदिर दाखवलं. तीस गावातून निघणारी पालखी म्हणजे आपल्याला पंचवीस तारखेला जी पालखी निघणार आहे ती तुम्हाला कोण म्हणजे असं काढतो आणि कोण नियोजन करतो या गोष्टी तुम्हाला व्हिडिओमधून दाखवण्यात येणार आहेत. तर आपण दादांना विचारू. आपले दादा मनोज दादा गायकवाड, समाजसेवक म्हणजे एकविरा आई माऊलीचे पालखीचे अध्यक्ष, तर त्यांना विचारू दादा काय नियोजन झाले आपल्या पालखीचा पंचवीस तारखेचा?
नियोजन आता चालू आहे, त्याच्यात तयारीच आहे. पालखीचं नियोजन चांगल्या प्र प- प्रकारे चालू आहे.
तर दादा पालखीचं नियोजन चांगल्या प्रकारे चालू आहे. मग आपलं म्हणजे जे निघताल ते रस्त्यातल्या म्हणजे असं जो नियोजन कुठं पालखी थांबणार आहे, कुठे वस्त्या करणार आहे त्याचं नियोजन
ते आम्ही ठिकाणं बघून आलेलो आहेत. सर्व ठिकाणीवर राहण्याची सोय करायची करण्यात येईल, तेच कामं चालू आहेत पालखीची.
तेच कामं चालू आहेत. हा, तर दादा तुमचा परिचय द्या. दादा तुमचा परिचय.
मी मेघराज गायकवाड, एकविरा देवी पालखी एक सदस्य आहे आणि पालखीचं नियोजन होतं झालं आहे जवळपास. आता बऱ्याच पोरांचे फॉर्म बिम भरून झालेले आहेत. तरी आपलं असं आहे का आपण जास्त जाहिरात करत नाही, कारण की जास्त जाहिरात केली तर लोक कशी उत्साह असतात, ज्यांची ज्यांची भक्ती आहे देवीवर ते उत्साही असतात पालखीमध्ये सहभागी होण्यासाठी.
हां, तर
पण कसं आहे, जास्त पोरं असली तर नियोजन चांगला नाही झाला तर कुठेतरी मंडळाचं नाव खराब होतो. त्यामुळं आम्ही जास्त जाहिरात करत नाही. आपले लिमिटेड दरवर्षी जे आपले भक्त येतात किंवा त्यांच्यासोबत एक दोन जण एक्स्ट्रा वाढतात, बस एवढं.
तरी तरी दादा म्हणजे आपल्या पालखी सोहळ्यात किती गावची अशी पब्लिक सहभागी होतात?
बघायला गेले तर आपल्या पालखीत कल्याण, कल्याण वेस्ट म्हणजे कल्याण वेस्ट साईडचे गावं, कल्याण ईस्ट साईडचे गावं, डोंबिवलीतले गावं, परत आपले शिरडोन, खोनी, वापस जसा आपला पट्टा चालू होतो ना तसे आपले पालखीमध्ये भक्त सहभागी होत असतात.
तर दादा आपल्या पालखीत आता पालखी निघते म्हणजे आता संध्याकाळी जे कार्यक्रम वगैरे होत असतील मग रस्त्यात असं भजन कीर्तन वगैरे कोणाचं असं नियोजन झालेलं आहे, कीर्तन वगैरे कोणाचं होणार असं?
कसं पालखीमध्ये सर्व आपले जे माऊलीचे भक्त असतात ते सर्व उत्साही असतात. मग प्रत्येक जो आपला मस्त मोठा ग्रुप बनवून गाणी बिणी बोलून थोडं बँड बाजा वाजवून एक पालखीचा उत्साह वाढवतात आणि त्यात आम्हाला खूप आनंद येतो आणि आम्ही पण त्यात सहभागी होतो.
हां, तर दादा नक्कीच म्हणजे आनंद, आता माऊलीची पालखी बोलला म्हणजे आनंद तर होणारच. तर दादा तुम्ही जेव्हा पालखी काढता तेव्हा म्हणजे किती दिवसात आपली पालखी पोचतं?
आपली तिसऱ्या दिवशी म्हणजे आता पंचवीस, सव्वीस, सत्तावीस सत्तावीस तारखेला पायथ्याजवळ पोचते आपली पालखी. आणि मग रात्री थोडा नाच गाणं म्हणजे ऑर्केस्ट्रा बिर्केस्ट्रा, पोरांचा उत्साह, थोडा नृ नृत्य बित्य होतो, डान्स बिन्स होतो. आणि मग सकाळी सात साडेसात वाजता पालखी आपली कार्ले डोंगरावर चा काढायला आपण चढायला चालू करतो.
तर दादा तिथे गेल्यानंतर आपण प्रेक्षकांसाठी म्हणजे जे आपल्यासाठी पब्लिक बघते येणार आहे त्यांच्यासाठी राहण्याची सोय वगैरे?
त्यांची राहण्याची सोय सर्व ठिकाणी म्हणजे जिथे जिथे आपले प्रत्येक दिवसाचे दुपारचा संध्याकाळचा जे स्पॉट आहेत ना ते आम्ही ठरवून आलेलो आहे.
हा,
आणि तिथं आपला पूर्ण मंडपाचा बिंडपाचा सर्व शेड टाकलेला असतो.
म्हणजे एकविरा माऊलीच्या प परिसरात तिथे काय नियोजन केलेलं आहे म्हणजे राहण्यासाठी तिथलं नियोजन?
तिथं पण आपला दरवर्षीप्रमाणे एक हॉल असतो, घर असतो, म्हणजे मोठा घर ना समोर मोठा पटांगण आहे. मग तिथं सर्व आपला मंडपाचा सेटअप बिटअप टाकून सर्व भक्त आपले तिथं विश्रांती करतात.
मग दादा वरती गेल्यानंतर वरचा कार्यक्रम काय असतात अशी पालखी गेल्यानंतर वरती?
वरती पालखी गेल्यानंतर म्हणजे तीन दिवस दिवस जे भक्त चालतात, कोणा पा कोणाच्या पायाला फोड येतं, कोणाला थकवा येतो, तो सर्व थकवा निघून जातो आणि एक मनामध्ये एक खूप चांगली पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि माऊलीचं दर्शन झाल्यावर मन खूप प्रसन्न होतं.
हा. दादा तुमच्या या पालखी सोहळ्यात म्हणजे असं कोण कोण नक्की असं सदस्य वगैरे कोण कोण आहेत, कोण कोण असं हे करतो, सहाय्य करतो?
आता बघायला गेलं तर मनोजदादा गायकवाड हेच पालखीचे अध्यक्ष आहेत आणि आहेत आपले पाच सहा जण सदस्य आहेत. पण आमच्या पालखीमध्ये जे पण भक्त येतात ना ते सर्व सदस्यच आहेत.
ते सर्व सदस्य. दादा नक्कीच म्हणजे आपण प्रत्येक माणसाला समान मान देतो, त्याच्यातच आपल्याला म्हणजे एक प्रेमभाव अजून निर्माण होतो आणि वाढत जातं. आणि तुमच्या सुद्धा या पालखीचा खूप भक्तिभाव म्हणजे असा अनेक गावात असा प्रसारत आहे ना, प्रत्येक माणूस असा आतुरतेने तुमच्या पालखीत सहभागी होतात आणि गावातून सुद्धा तुमचे सर्व लोक चांगल्या रीतीने तुमच्या पालखीला सहाय्य करतात. काय बोलाल
सहाय्य म्हणजे एक देवीची पालखी म्हणून ज्याची ज्यांची ज्यांची देवीवर श्रद्धा आहे, मनापासून भक्ती करतात, सेवा करतात, ते सर्व आमच्या गावातले गावकरी लोक पालखीची शोभा वाढवून म्हणजे पालखीच्या दिवशी येऊन सर्व गावातली जी मंडळी आहे ती सर्व येतात आणि पालखीची शोभा वाढवतात आणि पालखीला सहकार्य करतात.
दादा? आपली पालखी काढल्यापासून कित्येक वर्ष झाले म्हणजे?
हा चौदा वर्ष.
हा चौदावा वर्ष चालू.
हा, चौदा वर्ष झाले. तर दादा नेमकं तुमच्या असं मनात कसं काय आलं आपल्या आईची पालखी काढावी, म्हणजे एक स्वप्न पडतो, काही यांना नवस असतात, काहीतरी असतो म्हणजे असं?
म्हणजे आमची एक इच्छा चालू झाली का एकविराईची पालखी काढावी अशी इच्छा झाली. त्यातून आपण अ, तो एक डिसिजन घेतला का आपण आपल्या गावातून एक एकविराईची पालखी गेली पाहिजे म्हणून.
तर दादा, असं म्हणजे आपली आई जरीमरी माऊली तिसाई माऊली म्हणजे ही आपली नवसाला पावणारी माऊली आहे, तर याचा तुम्हाला आलेला अनुभव काय आहे?
आम्हाला अनुभव म्हणजे आमच्या गावात ती सर्वांची रक्षा करते आणि आमची मनापासून भक्ती आहे. कधी मन दुखी असला आपला काय असला येऊन पाया पडला सर्व ठीकठाक होतं आणि आम्ही खूप मनापासून भक्ती करतो देवीची.
दादा नक्कीच, कारण आपल्या आई माऊलीचं तिसाई मंदिर हा पूर्ण आपल्या महाराष्ट्र राज्यात तर म्हणजे आहेच, ऐतिहासिक नाव आहे आणि आता आपल्या महाराष्ट्र राज्याच्या बाहेर सुद्धा जात आहे. अं, काय बोलाल?
आता बघायला गेलं तर सर्व म्हणजे विदेशी लोक पण आपल्या देवभक्तीला लागलेली आहेत, कारण की त्यांना पण आपल्या देवांची म्हणजे जे जे भक्ती करतात मनापासून त्यांना सर्व म्हणजे जिथं अंधश्रद्धा जिथं श्रद्धा आहे तिथं अंधश्रद्धा पण आहे. मग जो मनापासून भक्ती करतो तो सर्व देवांना मानतो, देवांची पूजा करतो.
कारण बरोबरच आहे देव दादा, देव आपलं म्हणजे मानलंच पाहिजे. एकदम पूर्वीच्या कालापासून आपल्या अं, रक्षा करत आलेत. प्रत्येक अं, कानाकोपऱ्यात अं, एक एक देव असतो, प्रत्येक गावाला असतो, गावदेवी असतो, बजरंगबली असतो, श्रीकृष्ण असतो, सगळे देवी देवता असतात, ते आपल्या प्रजेचे रक्षण करत असतात ना. एक आपल्या तीस गावाला सुद्धा अं, आई जरीमरी मंदिर म्हणजे असं तुम्हाला लाभलेलं आहे, म्हणजे तुम्ही सुद्धा खूप लक्की आहेत आणि आम्ही सुद्धा लक्की आहे का आम्ही आम्हाला ती माऊली इथपर्यंत घेऊन येते.
की ज्या जी भक्ती आहे ना, ज्यांना मनापासून वाटतं ना, देव त्याला बरोबर घेऊन येतो.
चला दादा, तुम्ही चांगली वाईट दिली आणि हा बोला.
आणि हे आता सर्व देवदेवतांचे विषय झाले तर सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुलं आज देव देवळात आहेत, त्यांच्या मुलं म्हणजे आपण सुखी आहोत.
बरोबर आहे दादा, बरोबर आहे. म्हणजे मंदिरात अ, दिवा आहे आपल्या छत्रपती अ, शिवाजी महाराजांमुळे आहे, छत्रपती संभाजी महाराजांमुळे आहे, वीरमाता जिजामाते मुले आहे. कारण वीरमाता जिजाबाईंनी महाराजांना जन्म दिला, त्यांचा एक मोलाचा वाटा आहे. आणि पुढे जाऊन छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या अंगावरती एवढे वार घेऊन सुद्धा आपला हिंदू धर्म सोडला नाही ना, आपण तो टिकवण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे. बरोबर आहे का नाही दादा?
बरोबर आहे, बरोबर आहे, ती गोष्ट तर खरी आहे.
हा ना ना महाराष्ट्रात अनेक संत होऊन गेले, त्यांनी सुद्धा आपला धर्म टिकवण्यासाठी खूप काही कष्ट केले. बहुतेक अ, ज्या प्रथा होत्या, सतीबंदी झाल्या, अनेक प्रथा होत्या, त्या त्यांनी थांबवण्याचा प्रयत्न केला. उदाहरणार्थ ज्ञानेश्वर माऊली. बरोबर आहे का दादा?
खूप बरोबर आहे.
चला दादा, मी आता यांना सगळ्यांना मंदिर दाखवतो. तुम्ही बाईट दिली, मला खूप आनंद वाटला भाऊ. चला भाऊ.
आम्हाला पण खूप आनंद वाटला. भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. खूप पुढे जाऊ द्या आपला मराठी माणूस, आपला आपला मेन हिंदू माणूस आहे, त्याला पुढे.
भाऊ आपण सगळ्यांना सन्मान मानतो, जाती धर्म करत नाही. कारण कसा विषय आहे, प्रत्येक माणूस आहे तो आपलाच असतो. आपण आपण जातीमुळे मध्ये त्यांना वाटून नाही काढायचं, बरोबर आहे का नाही? कारण
छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी जात जातीभेद केला नाही तर आपण काहीच नाही, आपला अधिकार पण नाही.
हा हा
आपण म्हणजे आपल्याला ह्यो आयुष्य लाभले त्यांच्या मुलं लागलाय लाभलाय म्हणजे मग आपला अधिकारच नाही एका जातीभेद करावा. हा कोणत्या काचचा जातीचा, तो कुठल्या जातीचा, तो माणूस म्हणून बघा प्रत्येकामध्ये.
बरोबर आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा चला दादा, मी मस्त मंदिर वगैरे दाखवला, तुमची चांगली मुलाखत घेतली, काही वाईट वगैरे कोणाला बोललं नाही ना? काही चुकलं असतील तर समजून घ्या. चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल आपल्या माऊलीचा, एक दिवस आपण नक्कीच येऊ ना, माऊलीचा इतिहास आपण एकदम व्यवस्थित विचारू ना. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा ना. आपण शर्तींचा लॉगर आहे, डेंजर लॉगर. चला बाय बाय.